कोरोना विषाणूच्या साथीमुळे शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या, तरी मात्र सर्व शाळांमध्ये प्रत्येकी एक गणवेश वाटपासाठी शिक्षण विभागाने निधी उपलब्ध करून दिला होता. एका विद्यार्थ्याला तीनशे रुपयाप्रमाणे गणवेश खरेदी करण्याच्या सूचना शिक्षण विभागाकडून देण्यात आल्या होत्या. काही गावांमध्ये गणवेश वाटपामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याची प्रकरणेही उघडकीस आली आहे. या संदर्भात शिक्षण विभागाने गणवेश वाटपाच्या प्रकरणात कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप केला नाही. त्यामुळे आज जिल्हा परिषद शाळेत निकृष्ट दर्जाचे गणवेश वाटप संबंधित प्रकरणे समोर येत आहे. धारणी तालुक्याअंतर्गत असलेल्या कुसुमकोट बुजुर्ग येथील उर्दू शाळेत तीनशे रुपये प्रति विद्यार्थी या दराने गणवेश खरेदी करून विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले होते. मात्र ज्या पद्धतीने निकृष्ट गणवेश वाटप करण्यात येत होते ते पालकांना योग्य वाटले नाही, म्हणून पालकांनी गणवेश परत करणार असल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या एका माहितीनुसार कुसुमकोट उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांसाठी धारणी येथील राजा ड्रेसेस येथून कच्चे कपडे खरेदी करण्यात आले व ते शिवून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले. मात्र राजा ड्रेसेस दुकानात ज्या पद्धतीने उर्दू शाळेला हलके दर्जाचे कपडे दिले त्यावरून कमिशनखोरीची शक्यता दिसून येत आहे. कुसुमकोटची उर्दू शाळा ज्या प्रकारे शिक्षणासाठी चर्चेत आहे त्याचप्रमाणे मुलांच्या गणवेश खरेदीतही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप पालकांकडून होत आहे. आता संबंधित शिक्षण विभाग यावर कोणती कारवाई करते याकडे पालकांचे लक्ष लागले आहे.
कपड़े जो है ये बहुत ज़्यादा लो क्वालिटी है. कपड़े के पैसे तीन सौ रुपये आ रहे हैं. तीन सौ रुपये में अच्छे ड्रेस बन सकते, जूते चप्पल सब आ सकते, स्कार्फ भी आ सकता उसके अंदर. इन्होंने क्या करे, वो कपड़े एकदम लो क्वालिटी के सौ डेढ़ सौ रुपये वाले खरीद के लाए और बच्चों को दे रहे. जो बच्चों एक दिन दो दिन पहनेंगे उसके बाद कपड़े बेकाम हो जाएंगे.
अहमद शेख उस्मान, जिला परिषद स्कूल. जो लेडीज़ ड्रेस की क्वालिटी है वो लो है ये थोड़ी सी इस बार.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.